मंडळी, आपल्या Ratnagiri aaswaadमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवूया वालाचे भिरडे. चला तर मग. वालाचे भिरडे बनवण्यासाठी लागणारे साहित्य: एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, पाच सहा कढीपत्त्याची पाने, लाल तिखट, गरम मसाला, हिंग, आलं लसूण क्रश, चिरलेला टोमॅटो, चिरलेला कांदा, वाटण, सोललेला बटाटा, कोथिंबीर आणि सोललेले वाल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.